नमस्कार कलामय प्रेमी, चिमुकल्या शोधकांसाठीच्या अद्भुत सफरीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण लहान मुलांसाठी स्वतःच्या हातांनी चित्रांचं पुस्तक तयार करणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, तीन ते सहा महिन्यांची बाळं चित्रांच्या पुस्तकात रस दाखवायला सुरुवात करतात आणि सहा ते बारा महिन्यांची बाळं चित्र ओळखू लागतात, पुस्तकांची पानं उलटू लागतात, विविध रंग, पोत अनुभवून व्यक्त होऊ लागतात. ही चित्रांची पुस्तकं मुलांची एकाग्रता वाढवण्यास मदत करतात, भाषा आणि ऐकण्याच्या कौशल्याचा विकास करतात. मुलं या पुस्तकातून वेगवेगळे रंग, पोत व नमुने शोधतात. त्यातून त्यांच्या इंद्रियांच्या योग्य विकासासाठी चालना मिळते. हे चित्रांचे पुस्तक तयार करण्यासाठी मी एखादी कोरी वही किंवा स्क्रॅपबुक वापरलं आहे आणि चित्र काढण्यासाठी ॲक्रेलिक आणि वॉटर कलर्सचा वापर केला आहे. तुम्हाला जर चित्र काढायची नसतील तर तुम्ही प्रिंटआउट्स किंवा स्टिकर्स वापरू शकता. हे पुस्तक एकदम साधे व सोपे ठेवले आहे. प्रत्येक पानावर एकाच प्रकारची चित्रे काढली आहेत. प्रत्येक चित्र शक्यतो ठळक आणि मोठे ठेवा. दोन चित्रांमध्ये जागा सोडा आणि बाळ जरी वाचू शकत नसलं तरी प्रत्येक चित्राला नावं द्या. हे हस्तनिर्मित चित्रांचं पुस्तक बाळांबरोबर बघण्यासाठी आहे. आपण यात साध्या कागदाचा वापर केला असल्यामुळे ते बाळांना हाताळता येणार नाही. आता पुढच्या वेळी आपण बाळांना स्पर्श करता येईल आणि अनुभव घेता येईल असे पुस्तक तयार करू. तोपर्यंत शोध आणि निर्मिती चालू ठेवा. धन्यवाद.